अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत Pandharpur समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री मलंगगड हरिनाम महोत्सव राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताहाचे उद्घाटन आज राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी बोलताना त्यांनी Pandharpur तीर्थक्षेत्रासह राज्यातील तीर्थक्षेत्र विकासासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे सांगितले. पहा काय म्हणालेत मुख्यमंत्री Eknath Shinde.
समाजाला वाईट चालीरीतीकडून सन्मार्गाकडे आणण्याचं काम करतो, त्याच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम करतो, त्याच्या आयुष्यामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस आणण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून कीर्तनकाराचं फार मोठं महत्त्व आपल्या या Maharashtra त आहे आणि मुख्यमंत्री म्हणून माझ्या मनात देखील आहे. आणि तो सांगतो, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोके, अशी शिकवण देखील हा कीर्तनकार देतो. याच विचारातून दैनंदिन जीवनात सुखी हरिनाम येण्यासाठी, मुखी आपल्या सगळ्यांच्या हरिनाम येण्यासाठी खऱ्या अर्थाने हे हरिनाम सप्ताह गावोगावी आपण आयोजित करत असतो. मला आठवतंय, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या सोबत आम्ही जायचो आणि कुठलाही अखंड हरिनाम सप्ताह ते कधी चुकवत नसायचे. अगदी आवर्जून ते उपस्थित राहायचे आणि ते आम्हाला सांगायचे, या धकाधकीच्या आयुष्यामध्ये थोडा का वेळ होईना पांडुरंगाचं नामस्मरण करण्याची संधी आपल्या नागरिकांना या अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून मिळत असते. त्याचे विचार बदलत असतात, चांगले विचार तो आत्मसात करत असतो, वाईट विचार सोडत असतो. आणि म्हणून अखंड हरिनाम सप्त्याची आवश्यक ही काळाची गरज आहे. आणि म्हणून या सप्त्याची परंपरा आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग बनलेला आहे. या परंपरेला अनुसरून आज कोकणातील वारकरी पंड मंडळींच्या पुढाकारातून हा आनंद सोहळा या ठिकाणी साजरा होतोय.
कालच इंग्रजी कॅलेंडरच्या प्रमाणे नवीन वर्षाला सुरुवात झाली. वर्षाच्या पहिल्या दिवशी नवीन वर्ष चांगलं जावो, सुखाचं जावो, समृद्धीचं जावो, आनंदाचं जावो, आरोग्यदायी जावो अशा शुभेच्छा मी कालच आपल्या Maharashtra तल्या सगळ्या आपल्या जनतेला दिल्या.
आरोग्यदायी जावं अशा
पण देवदर्शनासाठी
पण देवदर्शनासाठी देखील मंदिरामध्ये सगळीकडे खूप मोठी गर्दी पाहिली. त्याच्या
आवश्यक असतो अशी संतांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आम्ही जरी समाजकारण राजकारण करत असलो, कोणी आमदार, कोणी खासदार, कोणी मंत्री, कोणी मुख्यमंत्री असला तरी सुद्धा राजकीय अधिष्ठानापेक्षा आध्यात्मिक अधिष्ठान जे आहे ते सर्वात वरती आहे. ही भावना आमच्या मनामध्ये आहे की आपल्या Maharashtra मध्ये तरुण वर्गाचा डोळस सहभाग आशादायी वाटतो. नितीन कुठे आहे? ते छोट्या कागद होते नितीन त्याच्याकडे, राठोडकडे. देव, देश आणि धर्म जपणारी पिढी आपण तयार करत आहोत याची खात्री या प्रतिसादातून मिळते आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजे बावीस जानेवारीला इतिहासात सुवर्ण अक्षराने नोंद व्हावी अशी घटना घडती आहे. अयोध्येत प्रभू श्रीरामाचं मंदिर होतंय. जय श्रीराम, जय जय श्रीराम. प्रभू रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. आणि म्हणून आज आपल्याला एवढंच सांगतो, देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या लाखो करोडो राम भक्तांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा आणि त्याचबरोबर आपल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं आणि आपल्या तमाम सगळ्यांचं स्वप्न बावीस जानेवारीला पूर्ण करताय. त्याबद्दल मी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने, या Maharashtra तल्या साडेबारा कोटी जनतेच्या वतीने अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. वातावरणात आपले सण साजरे होऊ लागले.
त्याचे आपण सगळे साक्षीदार आहात. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो, राज्यातल्या पुरातन मंदिरांचं देखील आपण वारिंगे महाराज त्याचं आपण संवर्धन करतोय, तीर्थक्षेत्रांचा विकास करतोय. जे जे काही आपल्याला करता येईल ते ते आपण करण्याचा प्रयत्न आपलं सरकार करतंय. आणि म्हणूनच अंबरनाथ इथलं प्राचीन मंदिर शिव मंदिर आहे, खासदार त्याचा पाठपुरावा करत असतात. एकशे अडतीस कोटी रुपये आपण त्यासाठी दिलेले आहेत. Pandharpur चा देखील लाखो वारकरी तिकडे जातात, Pandharpur चा देखील विकास झाला पाहिजे यासाठी सरकारकडून कुठेही पैसे कमी पडणार नाहीत ही ग्वाही देखील या ठिकाणी देतो. आपल्या मनातलं पंढरपूर या ठिकाणी निर्माण करण्याचं काम आपण करू. आणि म्हणून वारकरी संप्रदाय आपली जी काय भक्ती आपण आषाढी आणि कार्तिकीला लाखोंच्या संख्येने आपण जाता त्याची जाणीव सरकारला आहे. आणि म्हणून राज्यातली जी जी काही ठिकाणं आहेत ती आपण सगळी करूया. त्यांना आपल्याला जेवढं काही निधी देता येईल तेवढं देऊ. मगाशी आपले आचार्य शास्त्री महाराज यांनी काही सांगितलं, वारिंगे महाराजांनी देखील काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. आपल्या कथोरेजींनी पण संगम तीर्थक्षेत्र विकासासाठी देखील विनंती केली आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, कुठेही काही कमी पडणार नाही. सरकार आपलं आहे, सर्वसामान्यांचं आहे आणि जी भूमिका आपण घेतली आहे ती जाहीर भूमिका आपण घेतलेली आहे, त्यामुळे त्याच्यात कुठली तडजोड नाही. मलंगगडाच्या बाबतीत देखील भावना आपल्या सगळ्यांच्या मला माहीत आहे.